अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी तुम्हाला स्वामी समर्थांची अशी एक सेवा सांगणार आहे जी केवळ तीन दिवस केली तरी स्वामी महाराज तुमची किमान एक तरी इच्छा, महत्त्वाची इच्छा नक्कीच पूर्ण करणार, असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. बरं का, ही सेवा अत्यंत सोपी आहे, पण ती पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने करणं महत्त्वाचं आहे. चला तर मग सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ही तीन दिवसांची सेवा कशी करायची आणि त्याचे काय नियम आहेत. मित्रांनो, स्वामी सेवा म्हणजे केवळ काही विधी करणं नव्हे, तर ती आपल्या मनाची आणि आत्म्याची शुद्धी आहे. स्वामींवर दृढ विश्वास ठेवून केलेली कोणतीही सेवा फलदायी ठरते. विशेषतः ही तीन दिवसाची सेवा अनेक भक्तांसाठी वरदानच ठरलेली आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी सुरू करू शकता, पण मंगळवार, गुरुवार किंवा पौर्णिमेच्या दिवशी सुरू करणं अधिक शुभ मानलं जातं. ही सेवा सुरू करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या. सेवा करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक स्वच्छ आसन घालून बसावं. सेवा सुरू करण्यापूर्वी स्वामींना हात जोडून आपली इच्छा सांगावी की ही तीन दिवसाची सेवा मी पूर्ण श्रद्धेने करत आहे, माझी अमुक इच्छा पूर्ण होऊ दे अशी संकल्प करावा. यामध्ये आपली इच्छा स्पष्ट सांगावी. एक शुद्ध तुपाचा दिवा स्वामींसमोर प्रज्वलित करावा. तिळाच्या तेलाचा असेल तरीही चालेल. शक्य असल्यास तिन्ही दिवस स्वामींना गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. आता या तीन दिवसांमध्ये काय करायचे आहे? सकाळची सेवा. संकल्प केल्यानंतर स्वामींच्या पादुकांचे दर्शन घ्यायचे आहे. जर प्रतिमा असेल तर त्या दर्श प्रतिमेचे दर्शन घ्यायचे, नमस्कार करायचा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जपमाळ वापरली तरी अधिकच उत्तम. जर पूर्ण पोथी वाचणं शक्य नसेल तर किमान सारामृतमधील अध्याय वाचा. सारामृत पोथी ही छोटी असल्याने ती तीन दिवसात सहज वाचता येऊ शकते. त्यानंतर श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करा. सायंकाळी स्वामींची आरती करा आणि नैवेद्य दाखवा. दिव्याला पुन्हा प्रज्वलित करून स्वामींचे स्मरण करा. पुन्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. स्वामींवर श्रद्धेनं मन एकाग्र करा आणि आपल्या इच्छेनं स्मरण करा. दुसऱ्या दिवशीही सेवा पुन्हा स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून दीर्घ श्वास घेऊन स्वामींचे स्मरण करावं. मंत्रजपात सुरुवात करावी.
श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. सारामृत पोथीतील पुढील अध्याय वाचन करावे. श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करावं. सायंकाळी स्वामींची आरती करावी, नैवेद्य दाखवावा. पुन्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या दिवशी तुम्ही स्वामींच्या एखाद्या चमत्कारिक कथा किंवा अनुभव ऐकू शकता किंवा वाचू शकता. त्यामुळे तुमची श्रद्धा अधिक दृढ होईल. तिसऱ्या दिवशी ही सेवा नित्यक्रमे करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. पोथी वाचावी. सारामृत पोथीतील उर्वरित अध्यायाचं वाचन करून पोथी समाप्ती करावी. श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करावं. आरती करावी, नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करावं किंवा यथाशक्ती यथाभक्ती दक्षिणा द्यावी. दान करणं सेवेला पूर्णत्व देत असतं असं मानलं जातं. त्यानंतर स्वामींसमोर एक नारळ ठेवून आपली इच्छा स्वामींच्या चरणी अर्पण केली आहे अशी भावना ठेवून एक तांब्याभर पाणी स्वामींच्या चरणी अर्पण करावं, ज्याला उदक सोडणं असं म्हणतात. हे केल्यानंतर सेवा संपते. सेवा पूर्ण झाल्यानंतर स्वामींच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करावी. त्यांना तुमच्या सेवेमध्ये आलेल्या झालेल्या चुकांबद्दल क्षमा याचना मागावी आणि तुमची इच्छा पूर्ण करण्याची प्रार्थना देखील करावी. सेवा संपल्यावर प्रसाद म्हणून गोड पदार्थ वाटू शकता. मंडळी, ही सेवा करताना सर्वात महत्त्वाचं आहे दृढ श्रद्धा आणि सबुरी. स्वामी समर्थांनी सांगितलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या सेवेमुळे केवळ तुमची इच्छा पूर्ण होत असेल असं नाही, तर तुम्हाला मानसिक शांती, नकारात्मक विचार दूर होणं आणि जीवनातील सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अनेक भक्तांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे. कोणी नोकरीसाठी, कोणी संततीसाठी, कोणी आरोग्यासाठी तर कोणी आर्थिक स्थैर्यासाठी ही सेवा केली आहे. अनुभव खूप अद्भुत आहेत. स्वामींनी कधीही कोणाला निराश केलेलं नाही. तुमची इच्छा स्वामींच्या योजनेनुसार आणि तुमच्या कर्माप्रमाणेच योग्य वेळी नक्की पूर्ण होईल. तर मंडळी, तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर आजच ही तीन दिवसांची स्वामी सेवा सुरू करा. पूर्ण विश्वासाने निष्ठेने केली ही सेवा कधीच व्यर्थ जात नाही. स्वामी तुमच्या सोबत आहेत ही भावना सतत मनात ठेवा. या सेवेबद्दल तुमचे काय विचार आहेत किंवा तुम्ही कधी अशी सेवा केली आहे का? तुमचे अनुभव नक्की कमेंट करून सांगा. स्वअनुभवावरून सांगते, स्वामींची कुठलीच सेवा व्यर्थ जात नाही. स्वामी माऊली आपली सेवा व्यर्थ जाऊच देत नाही. नुसतं मित्रांनो नामस्मरण जरी केलं ना तरी आपल्या इच्छा स्वामी माऊली नक्कीच पूर्ण करतात. हक्काने मागायचं, हक्काने भांडायचं एकच ठिकाण, ते म्हणजे आपली स्वामी समर्थांची मूर्ती, स्वामी समर्थांची प्रतिमा. त्यांच्या समोर बसून आपल्या व्यथा हक्काने स्वामींना सांगायच्या. नक्कीच स्वामी माऊली त्या पूर्ण वेळ लावतील. तुमचा वेळ, तुमचे वाईट कर्म जेव्हा संपतील ना त्याच्यानंतरच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमचे मागचे आत्ताचे जे वाईट कर्म आहेत ते स्वामी सेवेत गेल्यानंतर इतक्या लवकर संपतील ना तुम्हाला पण कळणार नाही.
आणि त्याच्यानंतर जे दिवस येतील ना ते लख प्रकाश सूर्यप्रकाशासारखे असतील, त्यातून तुम्हाला अंधकार दिसणारच नाही, इतके छान दिवस येतील. तर मित्रांनो, नक्की ह्या सेवा करून पहा, सेवेचा लाभ घ्या. स्वामी माऊलींची कृपा सर्वांवर अशीच राहू देत हीच माझी स्वामींना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये माऊलींचे नाव नक्की टाईप करा. श्री स्वामी समर्थ.